akola जिल्ह्यातील वाशिम इथं बनावट नोटा देऊन बाजारात चलनात आणण्याचा आमिष दाखवून 3 आरोपींनी एका कापड व्यावसायिकाची 17 लाख रुपयांनी फसवणूक केली आहे. प्रकरणी रेल्वे पोलिसांनी टोळीतील एकाला वाशिम येथून अटक केली आहे. वाशिम येथील नगरपरिषद चौकात राहणारे दर्शन हुकुमचंद डहाळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी रोहित किशोर काळे यांना 500 रुपयांच्या खऱ्या दिसणाऱ्या हुबेहूब नकली नोटा देवराव उर्फ देवा भाऊराव हिवराळे आणि त्याचा साथीदार 20 लाखात 40 लाखांच्या नोटा बाजारात चलनात आणण्याचं आमिष दाखवलं आणि दर्शन डहाळे यांनी 17 डिसेंबर रोजी दुपारी akola रेल्वे स्टेशनवरील फलाट क्रमांक 2 वर पैसे घेऊन बोलवलं. दर्शन डहाळे हे 17 लाख रुपये घेऊन आल्यावर आरोपी रोहित किशोर काळे यानं त्यांच्याकडून पैशांची बॅग घेऊन लवकरच नकली 500 रुपयांच्या 40 लाखांच्या नोटा देण्याचं सांगितलं आणि तो बॅग घेऊन पसार झाला. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच दर्शन डहाळे यांनी अकोल्यातील रेल्वे पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकरणाचा रेल्वे पोलिसांनी तपास करून वाशिमच्या रेल्वे स्थानकाहून रोहित काळे याला अटक केली. त्याला बुधवारी दुपारी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.